पोलीस हा समाजातील महत्त्वाचा घटक असून पोलिसांचं जगणं हे समाजासाठी प्रेरणादायी ठरावं, असं प्रतिपादन ब्रह्मकुमारी राजयोगिनी आरती दिदी यांनी केलं. पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्यात मंगळवारी सामूहिकरित्या रक्षाबंधनाचा सण साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ब्रह्मकुमारी राजयोगिनी आरती दिदी या उपस्थित होत्या. ब्रह्मकुमारी आरती दिदी व त्यांच्या सहकाऱ्यांनी यावेळी पोलीस बांधवांना राखी बांधून रक्षाबंधनाचा सण सामूहिकरित्या पिंपळगाव पोलीस स्टेशनमध्ये साजरा केला. पोलीस बांधवांना मार्गदर्शन करताना आरती दिदी म्हणाल्या, पोलिसांना घर आणि समाज या दोन्ही गोष्टींमध्ये काम करावं लागतं. यामुळे पोलीस बांधवांनी नेहमी सकारात्मक ऊर्जा मनामध्ये ठेवावी, जेणेकरून समाजातील इतर घटकांशी काम करताना कुठलीही समस्या निर्माण होणार नाही. बदलत्या जीवनशैलीमध्ये माणसाच्या आयुष्यात प्रचंड प्रमाणात दुःख आणि समस्या वाढत चालल्यात. आपण जगतो आहोत, परंतु आपण कशासाठी जगतो हे सध्या माणसाला माहीत नाहीये. यामुळे जीवनातील दुःख समस्या दूर करण्यासाठी मेडिटेशन करणं आणि ईश्वराशी एकरूप होणं गरजेचं आहे. आपलं जगणं हे स्वतःसाठी असावं. माणूस जेव्हा स्वतःसाठी जगेल तेव्हाच तो इतरांसाठी जगेल, असं त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी, पिंपळगाव पोलीस ठाण्याचे सर्व कर्मचारी, पिंपळगाव हद्दीतील पोलीस पाटील आदी उपस्थित होते.
सगळीकडे पसरलाय. जास्तीत जास्त निगेटिव्ह निगेटिव्ह नकारात्मक ऊर्जा, इतकी भयानक ही नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह एनर्जी इतकी भयानक आहे. सगळ्यात मोठा आजार, सगळ्यात मोठा किडा, सगळ्यात मोठी भयानकता संसारामध्ये निगेटिव्ह एनर्जी. आणि ह्या निगेटिव्ह वातावरणामध्ये मला माझी पॉझिटिव्ह एनर्जी काय करायची आता क्रिएट करायची, खूप गरजेचं आहे. निगेटिव्ह एनर्जीचा परिणाम, नकारात्मक विचार, इतके विचार, इतके प्रचंड निगेटिव्ह विचार, तुम्हाला सांगते, एक नकारात्मक विचार वारंवार जेव्हा मनामध्ये चालतो तेव्हा आपल्या बॉडीच्या पंच्याहत्तर हजार पेशींवरती तो काय करतो, निगेटिव्ह इफेक्ट. एवढे जे आजार वाढले ना संसारामध्ये, कशामुळे वाढले? विचार. म्हणून स्वामी विवेकानंद काय म्हणतात, ज्याने मनाला वशीभूत केलंय ना तो संपूर्ण संसाराला नियंत्रित करू शकतो. सगळ्यात महत्वाचं सेल्फ मॅनेजमेंट स्वतःचं असलं पाहिजे. ज्याने स्वतःचं मॅनेजमेंट केलं जीवनातलं तो दुनियाचं सुद्धा मॅनेजमेंट ठीक करू शकतो. सगळ्यात जास्त मानसिकता खराब झाली आता या संसारामध्ये, आणि ती सुधारायची म्हणजे पहिले सर्वात पहिले कोण? मी. स्वपरिवर्तन से विश्व परिवर्तन हो.
Baswant N H three digital, Pimpalgaon.